मी रावसाहेब नानासाहेब शेरे, हरिभक्तपरायण रावसाहेब नानासाहेब शेरे. मी 26 जानेवारीला ग्रामपंचायत ठराव घेतला होता किंवा सौर ऊर्जा प्रकल्प मोफत गायरावर ती रद्द करा. त्यावेळेस या गायरानाचं कामसुद्धा मोफत सौर ऊर्जा प्रकल्पाचं कामसुद्धा चालू झालेलं नव्हतं. त्यांना स्वतः मी जाऊन मला ज्यावेळेस ग्रामपंचायतीने ठराव दिला की बाबा रद्द करण्यात यावं असं तुम्ही मागणी केलेली, त्यावेळेस मी MSEB, तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला कागदोपत्री पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं हो की ह्या मोफत गायराने ह्या बंद करा. तर हा प्रकल्प बंद न करता ह्याच्या पहिले असणारे इथले सर्कल बागवान साहेब, ग्रामपंचायत ग्रामसेवक अधिकारी, ग्रामपंचायती ग्रामसेवक अधिकारी जगताप साहेब, चंद्रकांत जगताप काहीतरी नाव आहे, आणि गावचे माजी सदस्य, गावच्या सदस्याचे एक माजी सैनिक म्हणून हनुमंत छगन जाधव मियाजिरे माजी सैनिक तो, आणि श्रीरंग दत्तू मेर सरपंच साहेबाचे मालक आहेत, यांनी येऊन मला दादागिरी केली मुन्ना मकबूल शेख यांनी, आणि चालू राहू द्या म्हणले ही प्रकल्प. मी त्याच्यावर 2 महिने गप्प बसून परत तिसरा ठराव माहिती अधिकाराखाली त्याच ग्रामसेवक भाऊसाहेबाला मागितला आणि मग त्यांनी सांगितलं बाबा की तुम्ही वरिष्ठाकडे याची पाठपुरावा करा. तर त्या गाय उतार्यावरती मोफत गायरान आहे, मोफत रान, गाईला गोमातेला राष्ट्रीय मातेचा दर्जा आहे. जसं माळढोक अभयारण्यात माळढोक पक्षाला राष्ट्रीयचा दर्जा आहे तसा गाईला दर्जा दिला आहे. मग ही मोफत गायरान ह्या गाईच्या नावानेच आहे, सातबाऱ्यावर दुसरी कोणाचीही नोंद नाही, ना ग्रामपंचायतीची ना सरपंचाची ना तहसीलदार, प्रांत, कलेक्टर किंवा मुख्यमंत्री, पंतप्रधान ह्यांचं कोणाचंही नाव नाही. मोफत गायरान म्हणजे गाईचं रान. मला कळते असं किंवा सर्वसामान्य जनतेला किंवा आता मी जी बोलतोय TV9ला ह्याच्यावरती सुद्धा किंवा ही मोफत गायरान ही गायचीच जमीन, मग ही गायला चरण्यासाठी गोमातेला चरण्यासाठी जमीन, ही तर शेतकरी वर्ग सगळा आहे. डोंगर डोंगर उताराची जमीन आहे, लोक मोलमजुरी करून 8 महिने पिकं इथं 4 महिन्याचं उडीद, बाजरी, मका, हरभरा, गहू, ज्वारी असली पिकं घेऊन ह्याच्यावर गाईवरच्या दुधावरती उपजीविका करतात. मग गाई, शेळी, मेंढी ह्या लोकांच्या उपजीविकेचं साधन आहे शेतीला जोडधंदा. मग त्यांच्या गावाच्या शेजारचं जमीन आहे, 60-70 फुटावर गाव आहे आणि त्या लोकवस्तीतली जमीन घेऊन ह्यांनी गायरान प्रकल्प टाकला आहे. बरं, त्या ह्यांच्या ग्रामपंचायत ठरावामध्ये पहिला हा गाय गट नंबर 2 हा ग्रामपंचायत ठरावामध्ये नव्हता. ही ग्रुप ग्रामपंचायती कोर्टी, गोरेवाडी, हुलगेवाडी आणि कुस्करवाडी. मग ह्या गोरेवाडीचं नाव होतं, त्या 77 78 गट नंबर होता आणि कोर्टीचं 89 आणि 289 गट. ह्याच्यावर न करता डायरेक्ट ह्यांनी हुलगेवाडीला प्रशासकाच्या काळात टाकून त्या प्रशासकाने सांगितलं की बाबा मी सही केली महाराज, पण मला ह्याची काही कल्पना नव्हती.
प्रशासक एक हेडमास्तर आहेत करमाळा प्राथमिक शाळेला. माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझं उपोषण आमरण बेमुदत उपोषण आहे आणि माझं उपोषण असं आहे की मी पाण्याचा थेंबसुद्धा घेत नाही आणि घेणार नाही. मला शासनाने न्याय द्यायचा आणि शासनाने माझ्या प्रकृतीचे काय झालं त्याला सगळं शासन जबाबदार असणार आणि मी गोमातेसाठी करतोय हे सगळं.
आतापर्यंत काय तुमच्या उपोषणाला कुठल्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी?
माझ्या आत्तापर्यंतच्या उपोषणाला प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी भेट दिली नाही. BDO साहेबांनी नाही दिली, MSCBने नाही दिली, तहसीलदारांनी नाही दिली, पोलीस स्टेशनचे एक पवार हवालदार आलेले होते फक्त भेटायला. बाकी कलेक्टर साहेबाचं कोणी नाही, प्रांत साहेबाचं कोणी नाही, कुणी कुठलाही शासकीय अधिकारी आलेला नाही. किंवा दवाखान्याचे कुठले मानसिक व तुम्हाला काय आजार आहे का, गोळी लागते का, असलीसुद्धा प्रकृतीची कुठली चौकशी केलेली नाही. माझी आता तब्येत खालावत चाललेली आहे. मी आता सहजासहजी तुम्हाला बोलतोय नाही, सकाळी 11 वाजेपर्यंत मी झोपेतूनच उठलो नव्हतो, झोपलेल्या जागेवर उठायला येत नव्हतं. मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, वारकरी संप्रदायाचा पायक आहे, सेवा करणार आहे आणि गोमातेची सेवा करणार आहे. आम्हाला गोमाता म्हणजे आमच्या आईसारखी प्यारी.
तुमची मागणी काय आता?
माझी आत्ताची मागणी आहे की बाबा ही सौर ऊर्जा प्रकल्पाचं जी गायरानावर केला आहे ही मोफत गायरान गाईसाठीच आहे, त्याच्यावर कुठलाही प्रकल्प टाकू नये आणि कुणालाही देऊ नये. हे राष्ट्रीय गोमातेचा दर्जा आहे. हे गाईसाठी गायरान खुल्लं राहावे, त्यांना चरण्यासाठी शेळ्या मेंढ्या बकऱ्या राहतील त्याच्यात.